नमस्कार. निवडणूक आयोगाचा उपयोग करून नरेंद्र मोदी आपलं सरकार चालवतायत आणि विरोधी पक्षाला आपल्या ताब्यात ठेवतायत असा आरोप सगळेच लावतायत. शिवसेनेनंही चुनाव लगाव आयोग, चुनाव आयोग नाही, चुना लगाव आयोग अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली होती. आजकाल उद्धव ठाकरेंची टीका कुणी गांभीर्यानं घेत नाही हा भाग वेगळा, कारण त्यांच्या टीकांच्यामधून गंमतच अधिक होत असते. देवेंद्र फडणवीस तर अशा टीकांना उडवूनच लावत असतात. राष्ट्रवादी काँग्रेसनंही अशीच टीका केली शरद पवार गटाने आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना अशा स्वरूपाची टीका करत आलेले आहेत. निवडणूक आयोग हा केंद्र सरकारचं बटीक बनलाय, भारतीय जनता पार्टीची शाखा बनलाय अशा स्वरूपाचा आरोप नेहमीच होताना दिसतो. आणि आयोगाच्या सदस्यांच्या, दोन आयुक्तांच्या निवडीच्या वेळेला तर या टीका जाणीवपूर्वक झाल्याचं लक्षात आलं. मला हा मुद्दा जाणीवपूर्वक आपल्यासमोर मांडायचा आहे यासाठी की अशा स्वरूपाच्या गोष्टी याआधी घडल्या नाहीतच का? सगळ्यात पहिल्यांदा मला सांगायचं आहे की TN Seshan यांनी जेव्हा आचारसंहिता नावाचा विषय समोर आणला, काय असते आचारसंहिता, तेव्हा TN Seshan यांनी लावलेल्या नियमांना करकचून लगाम लावण्यासाठी, अगदीच आवळण्यासाठी म्हणून त्यांच्यासोबत दोन आयुक्त दिले गेले. TN Seshan आणि त्याच्या आधीचे सगळे आयुक्त भारताच्या सगळ्याच निवडणुका खूप उत्तम पद्धतीनं घेत होते. बस TN Seshan यांना नियंत्रित करण्यासाठी आणि त्यांच्या आजूबाजूला आपली माणसं असण्यासाठी नवे निवडणूक आयुक्त नियुक्त केले गेले होते, हे विसरून चालणार नाही. निवडणूक आयोगाला नियंत्रित करण्याची कृती ही काँग्रेसच्या शासनकाळात घडली होती हे विसरू नका. म्हणजे एकटा निवडणूक आयुक्त ही निवडणुका घेऊ शकत होता हे शेषन यांनी दाखवून दिलं होतं. दोन निवडण्याचं करून TN Seshan यांना लगाम घातला गेला, तिथे पहिलं कंट्रोल आला होता. जरा पुढे जाऊया, जरा महाराष्ट्रात येऊ, इथले फारच बोलायलेत म्हणून सांगतो. साल आहे 2008चं आणि त्यावेळी महाराष्ट्रामध्ये एक मोठा वाद चालू होता. महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समिती, ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या राज्य सरकारने घेण्याच्या ऐवजी त्या निवडणूक आयोगाने घ्याव्यात असं त्यावेळेसचे राज्याचे निवडणूक आयुक्त नंदलाल यांनी निर्णय घेतलेला होता. हे नंदलाल कोण आहेत? तर 1969च्या बॅचचे ते IAS अधिकारी, ज्यांच्याकडे पूर्वी राज्य सरकारमध्ये महसूल, नियोजन याच्या अतिरिक्त मुख्य सचिव पदाची जबाबदारी होती. याच नंदलाल यांना राज्याच्या निवडणूक आयोगाच्या प्रमुख पदावर नेमलेलं होतं. या नंदलाल यांनी ग्रामपंचायतीच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषद निवडणुका निवडणूक आयोगानंच घ्याव्या असा निर्णय घेतला. याला राज्य सरकारने प्रचंड मोठा विरोध केला आणि या विरोधानंतर त्यांनी सांगितलं की मी केंद्र सरकारचा नोकर आहे, निवडणूक आयोग केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतं, मी विधिमंडळाला बांधील नाही, तक्रार करायचीच असेल तर ती केंद्रीय निवडणूक आयोगाकडे करावी, विधिमंडळाकडे नाही असं सांगितलं. आणि महाराष्ट्राच्या सरकारला नंदलाल यांचा प्रचंड राग आला, प्रचंड राग आला. त्यावेळी मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख. राज्याच्या विधिमंडळामध्ये त्यावेळेला विधानसभेचे अध्यक्ष माझ्या माहितीप्रमाणे बाबासाहेब कुपेकर असतील. राज्याच्या विधिमंडळामध्ये जनार्दन चांदूरकर यांनी एक प्रस्ताव मांडला, तो विधिमंडळाच्या हक्कभंगाचा. आणि या हक्कभंगाचा प्रस्ताव मांडून विधिमंडळात त्यावर सकाळी चर्चेला सुरुवात झाली. सकाळी चर्चेला सुरुवात झाली, दुपारी 2:30 वाजता हक्कभंगाचा प्रस्ताव मान्य केला गेला आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांच्या अखत्यारीत येतं त्याप्रमाणे 2 दिवसांच्या कैदेची सजा नंदलाल यांना सुनावली. राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्ताला, IAS अधिकाऱ्याला विधानसभेच्या अध्यक्षांनी सजा जास्त होती, 5 दिवसाची होती, पण मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करत त्याला 2 दिवसावर आणण्याचं सांगितलं आणि 2 दिवसाची सजा सुनावली गेली. 2:30ला निर्णय लागताच मंत्रालयाच्या समोरची एक विस्तारित इमारत आहे जी मंत्रालय आणि विधिमंडळाच्या इमारतीच्या मध्ये येते, त्या इमारतीच्या 12व्या मजल्यावर हे बसत होते नंदलाल आणि त्यांच्या कार्यालयाचे टेलिफोन कट करण्यात आले. बघा, त्यांच्या कार्यालयाचे टेलिफोन कट करण्यात आले आणि पोलीस त्यांच्या दालनात गेले. दालनात जाताच त्यांनी सांगितलं की माझ्या परवानगीशिवाय तुम्ही इथे कसे आलात? पोलिसांनी सांगितलं आम्ही तुम्हाला अटक करायला आलेलो आहोत. त्यांनी फोन करण्याचा प्रयत्न केला, लक्षात आलं की आपला फोन कट झालेला आहे, आता आपण फोन करू शकत नाही. त्यांनी स्वतःला पोलिसांच्या हवाली केलं. पोलीस घेऊन खाली आले, पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसायला सांगितलं. नंदलाल यांनी मला माझ्या खाजगी गाडीतून येऊ द्या असं सांगितलं. तेव्हा पोलिसांनी तुम्ही आता पोलिसांच्या ताब्यात आहात, काहीही करता येणार नाही असं सांगितलं. तेव्हा नंदलाल यांनी 3 मागण्या केल्या होत्या. 3 मागण्या. एक, मला हायकोर्टात जाण्याचा वेळ द्यावा, नाकारण्यात आली.
2, मला विधानसभा अध्यक्षांशी बोलण्याचा वेळ देण्यात यावा, नाकारण्यात आली. 3, निदान मला कपडे तरी बदलायला वेळ द्यावा, तेही नाकारण्यात आलं. कपडे बदलायला वेळ न देता विधानसभा अध्यक्षांना बोलणं नाकारून, कोर्टात जाण्याचा त्यांना नाकारून सरळ त्यांना कैदेत पाठवण्यात आलं आणि कैदेचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना सोडण्यात आलं. राज्याच्या निवडणूक आयुक्ताला या स्वरूपामध्ये वागवणारं त्या काळातलं सरकार व्यवस्था होती 2008 साली, हे विसरून चालणार नाही. 2008 साली अजून एक घटना घडत होती. या एकूणच विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघाचं परिसीमन चालू होतं, डिलिमिटेशनची प्रोसेस चालू होती, मतदारसंघाच्या सीमा नक्की करणे, बदलणे ही प्रक्रिया सुरू होती. याच काळामध्ये आपल्याकडचे काही मतदारसंघ सुद्धा उडाले. जसं आमच्याकडं रेणापूर हा गोपीनाथ मुंडेंचा विधानसभा मतदारसंघ उडाला आणि परळी हा स्वतंत्र मतदारसंघ झाला. रेणापूर नाव सुद्धा बुडालं आणि ते Latur ग्रामीणमध्ये समाविष्ट झालं. बीड जिल्ह्यातला चौसाळा हा विधानसभा मतदारसंघ उडाला, तसा हिंगोलीतलाही एक विधानसभा मतदारसंघ उडाला आणि वेगवेगळे मतदारसंघ स्थापन झाले. तशा लोकसभेच्या मतदारसंघाच्या मध्ये ही रचना बिघडली आणि जो Latur लोकसभा मतदारसंघ होता, जो खुला होता, जिथून शिवराज पाटील चाकूरकर येत होते, तो आरक्षित झाला. विलासराव देशमुखांना Latur च्या बाबत काही बदल घडवून आणायचे होते. नारायण राणेंना आपल्या मतदारसंघाच्या विषयी काही सांगायचं होतं. तेव्हा हेच नंदलाल त्यांना म्हणाले होते, मतदारसंघ हा तुमचा नसतो, तो जनतेचा असतो, त्या मतदारांचा असतो, तुम्ही तुमचा मतदारसंघ म्हणू नये. आणि पुढाऱ्यांना, राजकारण्यांना हवा तसा बदल नंदलाल यांनी केला नाही म्हणून नंदलाल यांना विधिमंडळाच्या हक्कभंगाचा प्रस्ताव समोर आणून अडकवलं गेलं, 2 दिवस जेलमध्ये टाकलं गेलं आणि पुढच्या काही दिवसामध्येच नीला सत्यनारायण या राज्याच्या निवडणूक आयुक्त म्हणून आल्या. बघा, मी एक गोष्ट मान्य करतो की नंदलाल हे हेकट स्वभावाचे होते. मी अशा हेकट स्वभावांच्या अधिकाऱ्यांचं समर्थन कधीच करत नाही. आताच्याही हेकट स्वभावाच्या, मीच शहाणा समजणाऱ्या, मी एकटा शहाणा दुसरे शहाणे नसतातच असं समजणाऱ्या, लोकशाहीतील आय म्हणजे इम्पेरियल समजणाऱ्या अधिकाऱ्यांच्या समर्थनात मी कधीच नाही. पण त्यांच्या हेतूनी आपले हेतू बाधित होत आहेत हे लक्षात आल्यावर निवडणूक आयोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी जी काही कृती केली होती ती काँग्रेस सरकारनं केली होती, हे विसरून चालणार नाही. आम्हाला शेषनला कंट्रोल केलेलं विसरता येणार नाही, की नंदलाल यांना झालेली अटक विसरता येणार नाही. तेवढंच लक्षात ठेवावं एवढी साधी सरळ अपेक्षा आहे. धन्यवाद.